आम्ही मी एवढंच सांगेन की दिल्लीच्या तख्ताची गुलामी करायला मराठी माणूस पैदा झालेला नाही. गुजरातमध्ये का नाही हिंदी सक्तीची? गुजरातमध्ये हिंदी सक्तीची का नाही? म्हणजे महाराष्ट्रातच का? त्यांना मराठी मराठी माणसाला दिल्लीच्या तख्तापुढे झुकण्याची सवय लावण्याचे काम या सरकारमधल्या लोकांनी केलंय. मराठी माणूस झुकणार नाही.
या मोर्चामध्ये सामील होत असताना तुम्ही जो सक्ती हा शब्दप्रयोग या ठिकाणी केला, हिंदीची कुठेही सक्ती केलेली नाही, हिंदी कुठेही अनिवार्य केलेलं नाही, हे मला पुन्हा एकदा सरकारच्या माध्यमातून इथं सांगायचं आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की हिंदी सक्ती हा शब्द कुठनं आला हे काल देखील मी सांगितलेलं आहे. हिंदी सक्ती हा शब्द डॉक्टर माशेलकर साहेबांची जी समिती होती, जी फेब्रुवारीमध्ये बावीसला याचा अहवाल सबमिट झाला, त्याचवेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पक्षप्रमुख हे राज्याचे मुख्यमंत्री होते, त्यांनी हा शब्द स्वीकारलाय, त्यांनी हिंदी सक्ती केली हा जो अहवाल होता तो स्वीकारलेला आहे. आणि तीच लोकं आज राजसाहेबांची गर्दी जमणार आहे म्हणून तिथं सहभागी होत आहेत.
असं आहे की राजकारणामध्ये आज काय ते आहे, उद्या काय होईल ते काहीही सांगता येत नाही. कुठला पक्ष कुठे जाईल, कोणाची युती होईल हे सांगणं मोठं कठीण आहे. तसं तर लोकांचं जे आहे विशफुल थिंकिंग ज्याला आपण म्हणतो, अनेकांचे आहे. ते मग मागेच मी सांगितलं, दोन पवार दोन ठाकरे एकत्र यावे वगैरे वगैरे, परंतु राजकारणामध्ये तसं घडतंच असं नाही. त्यामुळे ठीक आहे, एकत्रित मराठीसाठी लढा देण्याकारण दोन्ही शिवसेना पक्षाची मूळपासूनची जे शिवसेना पक्ष निर्माण झाला तोच हा मराठीच्या प्रश्नावर, त्यामुळे मराठीवर एकत्रित येणं हे काही नवीन आहे असं मला वाटत नाही. आणि त्यांनी जो तो निर्णय घेतला असेल तर ठीक आहे, ओके आहे, त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन घेण्याचं काही कारण मला दिसत नाही.
दोन्ही भावंड एकत्र येत असतील तर खऱ्या अर्थाने आमच्या तर एक त्यांचा बाळासाहेब सैनिक म्हणून त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत. पण हेच जर उद्धव साहेबांनी खूप पूर्वी केलं असतं, म्हणजे अगदी मुख्यमंत्री असताना सुद्धा, तर महाराष्ट्रात खूप चांगले परिणाम ते झाले असते. पण तुर्तास दोघांना आमच्या शुभेच्छा आहेत. थोडाफार फरक पडेल, पण शेवटी आता महायुती खूप भक्कम आहे आणि महायुती महापालिका, जिल्हा परिषदा मोठ्या ताकदीने लढेल आणि जिंकेल.